करा ना तुम्ही सगळेजण जेवण चालू, काऊन थांबले? शांती, तू घे ना. नाही नाही चिंतेश बाबा, मी अजून मंदिरात जायचे राहिले, माझे कामं राहिले. तुम्ही सकाळपासून करायला ना, भूक लागली पुरणाच्या पोळ्या कर, भूक लागली पुरणाच्या पोळ्या कर, म्हणून पटापट स्वयंपाक केला आणि तुम्हाला वाढून दिलं. करा तुम्ही जेवण आता. चिंता बेटा, ते मस्त भजे खायत आहे, त्या आवडीचे आहेत ना? शांती, मला दे ना भजे जरासे. ठीक आहे, थांबा, तुम्हाला ती गैले देतो. आई, भजे तर एक नंबरच झाले आई. घरचे भजे घरचेच लागतात शेवटी आई, बाहेरच्या याची चव नाही येत. हा चिंता बेटा, बाहेरचं खाऊ नाही, आठवण आली की मला सांगत जाय, मग घरी येत जाय तू. काय ठीक आहे आई.
काही समजून नाही राहिलं, राणी कुठे गेली?
करा ना रे जेवण, सुगंध पाहून राहिले ते. नवरा असे गुण करून राहिला, माझ्या सासूले जेवायची पडली मी. अन्नाचा दाना तरी खा वाटते काय नवरा असा असल्यावर. जाऊ दे, आज काही बोलत नाही मी, सणावाराचा दिवस आहे. अजून ना सासूच्या जीवारी. मनीषा गेलीशी ना खालीले आईच्या घरी, लय म्हणून राहिलं मग आईच्या घरी जायचं. थांब, फोन करून जायचं पहिले आईले. हॅलो हॅलो, हां बोल बोल सविता बोल. आई, मनीषा आली ना? हो हो आली ना मनीषा, तू ये ना. मनीषाने आताच आठवण काढली सविता ताईनी आली म्हणून. आई, एखादा फोन तर नाही केला मग तुम्हाला ये म्हणून? आता सविता, तू की पहिले खाली नव्हती म्हणून तुला फोन नाही केला, पण ये ना तू, ये, आम्ही थांबतो जेवण करायचं, ये. ठीक आहे, येतो मी. पण आई म्हणे सणावराच्या दिवशी कुठे चालली? आईच्याच घरी चालली मी की कोणाच्या घरी नाही चालली? लय भेट भेट आली मी पहिल्यापासून. आता मला वाटेल तसं करतो. ओवी वजी असले सांगत नाही कुठे चालली म्हणून.
राणी घे राणी, जेवण कर. अरे राणी याही घरात नाही, त्याही घरात नाही, कुठे गेली राणी? नक्कीच आईची कलाकारी असेल काही. आई इकडे ये आई.
अरे त्या बाबाला भजी करून देऊन आला रे मी. काय म्हणता राजा?
ते भजी मग कर, पहिले इकडे ये तू.
काय झालं राजा? हे ताट घेऊन कोणासाठी आला तू इकडे?
आई मला सरळ सरळ सांग तू, राणी कुठे गेली? राणीला तू हाकलून दिलं की काय?
राजा, मी काय हाकलून देऊ? तिच्या आईचा फोन आला होता ना, आज सणावाराचा दिवस आहे, घरी जाय म्हणे, साफसफाई कर. विचार ना राणीले फोन करून. हाकलायचं असतं राजा, त्या दिवशी हाकललं असतं मी. तिला एक दिवस काय राहू दिलं असतं? काही विचारत राहतं राजा आणि काही बोलत राहतं सणावाराच्या दिवशी. मस्त आहे म्हणा, जवळ यालता ना घरी, जवळसमोर तमाशा करतं काय?
पण राणी जात नाही म्हणे ना, कशी काय गेली काही समजत नाही राणी.
राजाले म्हणेन आता आता डायरेक्ट लग्न कर माझ्यासोबत, तशी मी तुझ्या घरी येत नाही. तुझी आई कोणत्या ना कोणत्या आयडिया मला पाठवून देते घरी. मला माहित आहे शांता काकूची हुशारीच आहे. आईने काय शांता काकूला फोन केला काय मला सोडून? आता फक्त राजाला येऊ दे. मी दिसली नाही घरात की राजा येतेच, राजाला सगळं सांगून देतो मी, ते आईने केलं म्हणून असं. शांता काकून सत्यानाश केला सगळ्या पहिलपासून. मला माहित आहे राजा सवितावर नाही राणीवर प्रेम करते, तरी शांता काकून ऐकलं नाही. अरे राणी, तू तर तुझ्या घरी आहेस राणी? मी आता ऐकलं होतं की तू राजाच्या घरी गेली, लग्न करतो राजासोबत. जाना मग विचारा ना राजाले, मला काय आलं तुम्ही विचारायला ते? वारे वा बाया, जखमीवर मीठ टाकतात. सारखं विचार नाही कोणाला गुन्हा आहे. जाय कोणा राजाच्या घरी जाय की कोणा पुजाऱ्याच्या घरी जाय, आम्हाला काही करायला नाही लागत. बापरे, पाहि ना सगळीकडे बदनामी झाली माई. राजाशी लग्न करते, राजाशी लग्न करते राणी. राजा अजून नाही आला. सविता, अ सविता, काय करा बाई, एक एकच जण गायब होते घरातून. राजाला आवाज दिला राजाने, सविता बी नाही. काय चालू आहे लेकायचं आणि काय नाही. सविता ताई ये ना, पाहिजे किती मस्त पकोडे बनवले मी. ये, तुला आवडतात ना माझ्या हातचे पकोडे? पहिले आवडत होती मनीषा, आता काहीच खायची इच्छा होत नाही. सविता असं म्हटल्यानं चालते काय? उपाशी राहतं काय? नाही आई, काहीच जेव्हा वाटत नाही ना, काही खावं वाटत नाही आई. सविता ताई ये ना, तुला एक खुशखबरी सांगतो ना मी. काय काय आहे मनीषा, कायची खुशखबरी आहे? दिवस गेली की काय तुले? सविता ताई मला कटलरीचं दुकान टाकून देऊन राहिले मला संदीप. मनीषा खरंच काय? हो आई, खरोखर आई, जागाही पाहिली, सामाने आणायची तयारी चालू आहे आई. मला चालवा लागे नाही कटलरी, मस्त स्वतःच्या पायावर उभं राहिल्या जाते आई, काही ना काही व्यस्त होते, कामधंदे करून बोर होते नाही. तेच ते तेच ते रोज रोज आई, रिकामा वेळ जात नाही ना लवकर. मीच म्हटलं संदीपले काही ना काही बिझनेस करतो म्हणून. पण गे सविता, नवरा पाहिजे मनीषाच्या नवऱ्यासारखा. खरोखर आहे, बरोबर आहे तुझं. सविता ताई तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आव ना, काहीच काळजी करायचं काम नाही तुले. ठीक आहे मनीषा. घे सविता बेटा, चल आपण नाश्ता करून घेऊ, मग मस्त पुरणाच्या पोळ्या बनवतो मी आणि तुम्हाला दोघी बहिणीले मस्त गरम गरम जेवायला देतो. हा चल. बापरे, मनीषाचा नवरा पाय, माया नवरा पाय, माया नवऱ्याला तर मी काहीच काळजी नाही, शिल्लकची जाऊ मी घरांदी. चिंते चल येतो मी. अरे बापरे, शांती तर वाटते झापरूले. थांब म्हणा शांती, आता आता पाय कशी मजा करतो ते मी. शांती चल शांती, मी झाबरूच्या घरून येतो, झाबरूची तब्येत पण आणि झाबरूला माफी बी मागतो शांती मी.
लय चुकी झाली शांती माझ्या हातून. पहिले गुण करता मग माफी मागता, काही फायदा आहे का त्याच्यानी? पहिलेच माणसानं चांगले कर्म करा, असं भोगाने लागत ना मग. शांती, एक काम करतो, मस्त डबा भरून दे मला, पुरणाच्या पोळ्या, भजे, वडे जे जे केलं ते, आणि मी झापडी डबा नेऊन देतो. त्याच्या मनातले तर राग चालला दे माझ्याविषयीचा शांती, आणि आण दे बरं. चिंतेश बाबा, खरं बोलता की खोटं? नाही नाही शांती, हे खोटं बोलते काय कोणी? मला नव्हतं जेवायला द्यायला लागत ते स्वयंपाक मशीन तर अशीन तर दे. हे काय, मी झाबरूला फोन लावतो डबा दिला म्हणून, नाही तर कसा मागच्या सारखं. दे दे शांती. जाऊ दे आता, माणूसच गलती करते, माफ करायला लागते. सणावाराचा दिवस वाळवत बसला अजून भांडणं करा. जाऊ दे आता, स्वतः माफी मागतो म्हणते ना, काही नाही होत. शांती, तुला काय वाटते मी काय झाबरूला डबा घेऊन चाललो काय? पाय मी कुठे जातो. सविताला विचारू काय फोन करून कुठे गेली तर? सविता कुठे आहे सविता तू? सगळ्या घरात शोधून राहील तुला मी. आई, मी मनीषाच्या भेटीला आली आई, माझ्या आईच्या घरी. ठीक आहे ठीक आहे, जेवण घेऊन करतो सविता. काय? हा हा आई, ठीक आहे, ठेवा. बरं झालं राणीच्या बच्चीले बरोबर हाकलून दिलं, जायला तयार नव्हती. त्या आईचा फोन आला, त्या आईचा फोन आला, घरी दिवे सांगितलं, बहाण्यानं पाठवून दिलं. काय म्हटलं असतं रिंकूच्या नवऱ्यानं, ही कशी आली घरांदी? जाऊन रिंकूले लगेच सांगून दिलं असतं. इले तिथे किती शिवाय देते मला तर. माया सुनीचा संसार खराब करायला निघाली काय हे? थांब म्हणा तू, मला बी शांताबाई म्हणतात. आई, तू आम्हाला सगळे भजे खायला दिले, तू नाही खाल्ले? नाही चिंते, मग मन नाही खायचं चिंते, मंदिरात जायची राहिली मी अजून, बाकीचे कामं राहिले. आई, मग नाश्ता करायला काय होत असते, नंतर कामं करणं. आई, तू टेन्शन मध्ये दिसत आहे आजकाल. जाऊ दे बापा, माझ्या नशिबानेच टेन्शन लागलं चिंते. जाय तू अभ्यास करते. चला आई, येतो मी मित्राच्या घरून. आता बाई माणसानं डबा नेऊन दिला पाहिजे बरोबर. झाबरूले माफी मागतो म्हणता तर बरंच आहे.
अरे बापरे, किती कंबर दुखून आली माय धंदा करू करू.
आई कुठे गेले आई?
गुड्डी, काय झालं गुड्डी?
नाही नाही, काही नाही झालं आई. आई, आज तर गुरुपौर्णिमा आहे आई, आज तर मस्त गोडधोड असेल, आज तर मस्त पुरणाच्या पोळ्या करावं लागतील आई.
हा ना गुड्डी, तोच विचार करून राहिली मी, काय करावं म्हणून आज शिरा करा की पुरणाच्या पोळ्या करा?
नाही नाही आई, पहिला सण असते आई, पहिल्या सणाला चांगलंच करावं लागते, पुरणाच्या पोळ्याच असतात आई. मलाही खावटते आहे पुरणाच्या पोळी आई, मस्त पुरणाच्या पोळ्या बनवा तुम्ही तूप लावून.
आणि तुमच्या हातची मी पुरणाची पोळी खाल्लीच नाही आई लग्न झालं तेव्हापासून. आई बनवता ना?
हा हा, पाय पाय पाहतो ना, पाहतो पाहतो गुड्डी.
आई मस्त वडे, भजे, कुरड्या, पापड सगळं सगळं बनव आई. आज माझी सगळं खायची इच्छा बनून राहिली आई.
ठीक ठीक आहे गुड्डी.
सासूबाई, एक दिवस सुनीचा, एक दिवस सासूचा.
किती माझा जीव थकला बाई, हे कर ते कर, जर नाचूनच राहिली मी. मग कदरी कोणी करून नाही राहिलं. अशानं तर मी 2 वर्षांना मरायची तर एका वर्षातच मरून जाईन. रोशनीच्या बाबाले म्हणतो तुम्ही बी मला हातभार लावू लागा पुरणाच्या पोळ्या करायसाठी, एकटी किती करत बसू.
मोठी झाली शांती भावाला डब्बा घेऊन. अहो बापा, पुरणाच्या पोळीचा डब्बा नेऊन देते भावाले, अशी नाही म्हणा. घे चिंताचे बाबा, शकुनाबाईला नेऊन द्या म्हणून. शांती, तू असं म्हणत नाहीस ना, म्हणून मग त्यासोबत असं खोटं बोलायला लागते. तिले भावाची काळजी आहे तशी मग मला बहीणची काळजी नाही काय? शकुनाबाई आहे काय शकुनाबाई घरी?
शांताराम डबा घेऊन आला का शांताराम?
हा शकुनाबाई घे, शांतीनं तुला पुरणाच्या पोळीचा डब्बा दिला.
बापरे, खरंच का रे शांताराम?
शकुनाबाई घेऊन आलो ना मी, घे करा मस्त जेवण.
शांताराम ये ना घरात.
नाही नाही शकुनाबाई, लय कामात मध्ये, चल येतो मी. घे म्हणा शांती, आता घंटाभर घरी बी जात नाही.
सुलोचना हे घे, पुरण घे, टाकू नको आता. शांतारामनं पुरणाच्या पोळीचा डब्बा आणला.